मस्साजोगच्या सरपंचाचं अपहरण आणि हत्येमुळं बीड जिल्ह्याचं काळं सत्य समोर आलंय. बेकायदेशीर आर्थिक सत्ता मिळवण्यासाठी बीड जिल्ह्यात दहशत माजवली जाते. वेळेप्रसंगी मुडदेही पाडले जातात. परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील राखेचं सत्य समोर आलंय. बीड जिल्ह्यातील हवेतला गोळीबार, रिव्हॉल्वर घेऊन social मीडियावर फोटो, कोयते चाकूसोबत व्हायरल केलेले फोटो सर्व समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यात जंगल राज सुरू आहे का असा प्रश्न समोर येतोय. केवळ परस्पर विरोधी टोळीवर वचक बसवण्यासाठी social मीडियावर धिंगाणा सुरू आहे आणि हे सगळं करण्यामागचं कारण अर्थकारण. शस्त्राच्या माध्यमातून धाक, दहशत निर्माण करणं आणि बेकायदेशीर पैसा मिळवणं त्यांची स्पर्धा बीड जिल्ह्यात सुरू आहे. बीड जिल्ह्यातील परळी शहर यामध्ये नेते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामुळे सर्वांनाच परिचित आहेत. परळी शहरात असलेला औष्णिक ऊर्जा प्रकल्प बेकायदेशीर कमाईचा मोठा अड्डा ठरलाय. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणारी ही राख कोट्यावधींच्या घरात आहे. या प्रकल्पातून वर्षभरात बाहेर पडणारी राख अंदाजे एक कोटींच्या एक हजार कोटींचे. विशेष म्हणजे ही राख उचलून नेण्यासाठी कोणती टेंडर निघत नाहीत की ठेकाही विकला जात नाही. राख उचलून आर्थिक गब्बर. परळीची हजारो कोटींची राख फुकटात उचलून काही टोळ्या आर्थिक गब्बर झाल्यात. हजारो फुकटच्या राखेवर नियंत्रण आणि कब्जा राखण्यासाठी दहशतीचा खेळ हा सुरू झाला आहे. हातात शस्त्रे आणि महागड्या गाड्या आपापल्या टोळ्यांकडून स्थानिक नेत्यांना आर्थिक रसद जाते. त्यांच्या बदल्यात स्थानिक नेता प्रशासनाला दाबून ठेवण्याचं काम करतात. आपल्या टोळीवर कारवाई करायची नाही असा दम देतात. एवढंच नाही तर प्रसंगी अधिकाऱ्यांना उचलून ऊन आणि दहशत बसवली जाते. पाच दशक या टोळ्यांचा हैदास. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटची राख उचलण्यासाठी विविध टोळ्यांमध्ये स्पर्धा असते. त्यातूनच संघर्ष सुद्धा होतो. ही राख उचलण्यासाठी जवळपास सातशे ते आठशे दिवस रात्र व्हायवा काम करतात. हा धंदा बावन्न वर्षांपासून सुरू आहे. परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटच्या राखेवर वर्षानुवर्ष डल्ला दिवसाढवळ्याही मारला जातोय. आलेल्या कोट्यावधीच्या फुकटच्या पैशावर मग मस्ती आणि मुजोरी केली जाते. प्रशासनाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, राजकीय नेते मॅनेज झाल्यानं गेले पाच दशक या टोळींचा हौदास सुरू. तो कधी थांबणार आणि तो कोण थांबवणार हा सवाल आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार.
Chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.